नमस्कार सर्व कामगार बांधवांना, स्वागत आहे तुमचा मराठी चॅनल Marathi Mind. तर तुम्ही दरवेळेस स्मार्ट कार्डसाठी ऑफिसमध्ये चकरा माराव्या लागतात. आता एक आनंदाची बातमी आली आहे सर्वांसाठी. तुम्हाला ऑफिसमध्ये जाण्याची गरज नाही आहे. आता सर्वांच्या घरीच स्मार्ट कार्ड तुम्ही ऑनलाईन काढू शकता आणि त्याची प्रिंट काढून त्याला लॅमिनेशन करून तुम्ही ते कार्ड यूज करू शकता. तर सर्वप्रथम आपण महाराष्ट्र इमारत बांधकाम इतर कल्याणकारी मंडळाच्या वेबसाईटवर आलो आहोत. तिथं आल्यानंतर तुम्ही प्रोफाईल लॉग इन करायची आहे. प्रोफाईल लॉग इन वरती आल्यानंतर तुम्ही तुमचा आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकून घेतल्यानंतर तुमच्यासमोर तुमची प्रोफाईल ओपन होईल. आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे, जो काही तुमचा आधार नंबर असेल तो, आणि मोबाईल नंबर देखील टाकून घ्यायचा आहे. आणि प्रोसीड टू फॉर्मवर याच्यावरती क्लिक केल्यानंतर ओ टी पी येईल. ओ टी पी टाकून झाल्यानंतर तुम्ही तुमच्यासमोर अशा प्रकारे प्रोफाईल ओपन होईल. अशा प्रकारे प्रोफाईल ओपन झाले की तुम्हाला इथे बेसिक डिटेल्स दिसतील. बेसिक डिटेल्स दिसतील. बेसिक डिटेलवर न जाता सर्वात खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर ई कार्ड एक्नॉलेजमेंट डिटेल या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. तुम्हाला आता कुठेही जाण्याची गरज नाही, या दोनच गोष्टींवर तुमचं काम होणार आहे. तर तुम्ही ई कार्डवरती आल्यानंतर तुम्हाला ई कार्ड रजिस्ट्रेशन प्रिंट आणि ई कार्ड रिन्युअल प्रिंट या दोन्ही मिळेल. तर तुम्ही ई कार्ड रिन्युअल प्रिंटवर क्लिक करायचं आहे आणि तुमच्यासमोर तुम्ही बघू शकता ओळखपत्र ई कार्ड, म्हणजे ई कार्ड ओळखपत्र तुमच्यासमोर ओपन झालेलं आहे. जे नोंदणीकृत आहे, ज्यांची नोंदणी झाली आहे, ज्यांचं रिन्युअल आहे त्यांच्यासाठी ही स्कीम उपलब्ध आहे. तर तुम्ही याच्यावरती क्लिक केल्यानंतर प्रिंट कार्डवर क्लिक करायचं आहे. प्रिंट कार्डवर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये स्क्रीनशॉट किंवा मोबाईलमध्ये तुम्ही इमेज जो फोटो आहे किंवा पी डी एफ आहे ते सेव्ह करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या तुमचं कार्ड काढू शकता. तुम्हाला ऑफिसमध्ये जाण्याची गरज नाही आहे. या गोष्टींवर सर्वांनी लक्ष द्यायचं आहे. खूप महत्त्वाची अपडेट आहे.